शक्ती भक्ती पायी दिंडी सोहळा किल्ले माहुली शहापूर ते गड शिवनेरी, जेथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला, अशा या मार्गावरून पायी दिंडी माहुली ते शिवनेरी जाणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा जागर ही दिंडी करणार आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी सर्व सर्व समाजाला एकत्र घेऊन आणि रयतेचे राज्य करणारे शिवाजी महाराज यांच्या विचाराची दिंडी ही प्रथमच शहापूर तालुक्यातून, मला वाटतं महाराष्ट्रातून प्रथमच शिवनेरीवर जात आहे. तसे पाहिले तर पहिल्यापासून मशाली घेऊन लोक छत्र गडावरून प्रत्येकाच्या गावात जातात, परंतु ही दिंडी शिवाजी महाराजांच्या विचाराची दिंडी ही शिवनेरीला जाणार आहे. ही दिंडी जात असताना शहापूरमधील शिवतीर्थ असेल, टाकेश्वर मठ असेल किंवा मोरोशी असेल आणि मालशेचा घाट माथा असेल, या ठिकाणावरून लेण्याद्री ओझर मार्गे शिवनेरीला जाणार आहे. आणि या मार्गावरती ज्या ज्या ठिकाणी दिंडी थांबेल तिथे सर्वांनी आपण येऊन दिंडीचे स्वागत करावे आणि या शिवाजी महाराजांच्या विचाराचा जागर करावा ही सर्वांना मी विनंती करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.